नमस्कार, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे, भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार यांची युती जरी असली तरी मात्र आता भारतीय जनता पक्षाने आपली ताकद आणि आपला रंग, त्याचबरोबर ते आपला असलेला मनसुबा दाखवायला सुरुवात केलेली आहे. देवेंद्र फडणवीस एकीकडे युती घेऊन जायचं म्हणत जरी असले तरी त्यांचेच नेते Shinde गटाची पार या ठिकाणी काय इज्जत आहे तेच वारंवार काढून दाखवत आहेत. मंडळी, नेमकं घडलंय काय या निवडणुकीच्या तोंडावरती सर्वच बाहेर येत आहे. कोकणातील बदला मराठवाड्यात भारतीय जनता पक्षाने कशा पद्धतीने घेतलाय जाणून घेऊया पुढच्या या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवसेना घेतल्यानंतर भारतीय जनता पक्षाने शिंदेना सर्व काही या ठिकाणी मिळवून दिले. याच शिंदेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष आज सत्तेत बसलेला आहे. हे भारतीय जनता पक्ष आता विसरून गेलेला आहे. एकनाथ शिंदेची गरज असताना थेट मुख्यमंत्री पदावरती केलेली वर्णी हे काही बऱ्याच गोष्टी बोलून जाते. मात्र आज एवढी गरज एकनाथ शिंदेची भारतीय जनता पक्षाला राहिलेली नाही आणि शिंदे भाजपला सोडू शकत नाही. अशा अडचणीच्या काळामध्ये या ठिकाणी कोकणात ज्या काही गोष्टी घडल्या त्याचा बदला मात्र भारतीय जनता पक्षाने मराठवाड्यामध्ये चांगलाच घेतलेला आहे. या ठिकाणी कोकणामध्ये पैसे वाटप करण्यात असल्याचा आरोप आणि स्टिंग ऑपरेशनमध्ये निलेश राणे यांनी केलेली भांडाफोड भारतीय जनता पक्षाची आणि थेट रवींद्र चव्हाण जे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्यावरती आरोप केले. इतकंच काय, शिंदेसुद्धा दिल्लीला जाऊन रवींद्र चव्हाण यांची तक्रार करून शहांकडे आले, मात्र फारसा बदल झाला नाही. आणि अशातच मात्र आता 50 खोके एकदम ओके ही घोषणा पुन्हा एकदा चर्चेला आलेली आहे. भारतीय जनता पक्षासोबत जाताना शिंदेच्या आमदारांनी 50 कोटी घेतल्याचा खुद्द कबुली आणि आरोप आता भारतीय जनता पक्ष म्हणजे सत्तेतल्याच लोकांनी केलेला आहे. यावरून आता हे प्रकरण खरंच आहे असं आता जनतेला वाटू लागलेलं आहे आणि पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलेला आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या सरकाराच्या वेळेस जाताना 50 खोके एकदम ओकेची घोषणा जोरदार गाजली होती. इतकंच काय तर संजय शिरसाट यांच्या बाबतीमध्ये आता केलेल्या आरोपावरती सिडकोचे अध्यक्ष असताना त्यांच्यावरती जे आरोप केले त्या आरोपासाठी आता या ठिकाणी एक समितीसुद्धा गठीत केलेली आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षाचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी संतोष बांगर यांना अडचणीत आणलं, तर दुसरीकडे या ठिकाणी याच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावरती आता चौकशीचा फास आवळायला भारतीय जनता पक्षाने सुरुवात केलेली आहे. यावरूनच दिवसभरातील चर्चा अशी रंगली होती की मराठवाड्यात बदला हा पूर्ण झाला आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाला जे जे अडकवायला निघाले त्याच शिंदेच्या नेत्यांना मात्र आता त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये आता अडकून ठेवण्याची तयारी भाजपने केलेली आहे. एकीकडे अनैतिक संबंध असल्याचे उघड उघड आरोपसुद्धा तानाजी मुटकुळे भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी आपले सहकारी आमदार युतीतले संतोष बांगर यांच्यावरती केलेले आहेत. मंडळी, एकंदरीत बघता या आरोप प्रत्यारोपावरून स्पष्ट भूमिका स्पष्ट होते की या ठिकाणी कोकणामध्ये ज्या पैशा वाटपाच्या बॅगा भरलेल्या सापडल्या त्या या ठिकाणी कोकणातील बदला मराठवाड्यात भाजप घेतोय का, हे आता चर्चा रंगू लागली. आपल्याला काय वाटतं कमेंट करा.